नऊ तारखे प नऊ दोन दोन हजार पंचवीसपासून देवाचा वर्धापन दिन या दिवशी साजरा करण्यात आला. त्या दिवशी होम हवन, अभिषेक, पूजा, दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत भंडारा, त्याच्यानंतर संध्याकाळी खेडच्या बाविस्कर महाराजांचं कीर्तन रात्री सात ते नऊ झालं. त्याच्यानंतर परत भंडारा झाला. अशा प्रकारचा रविवारचा दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर सोमवारी शंकर मंदिरामध्ये शिवपूजा, शिवाभिषेक आणि भंडारा. त्याच्यानंतर संध्याकाळी प्रवचनाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आमचा सोमवारी रेल्वे रिटायरमेंट असोसिएशनच्या वतीने, पेन्शनरांच्या वतीने एकनाथी भारूड रात्री या ठिकाणी दहा ते रात्री एक वाजेपर्यंत या ठिकाणी झालं. आणि आजचा दिवस हा आमच्या भैरवनाथ देवाचा या ठिकाणी आज पालखी सोहळा, हा पालखी सोहळा संपूर्ण गावामध्ये संध्याकाळी रात्रभर गावामध्ये फिरून या ठिकाणी हा पालखी सोहळा साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर गुरुवारी संध्याकाळी दहा ते रात्री दोन वाजेपर्यंत करमणूकच्या कारणासाठी ऑर्केस्ट्राचं आयोजन या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं. त्याच्यानंतर शुक्रवारी या ठिकाणी कुस्तीचा कार्यक्रम होऊन आज सहा दिवसाचा उत्सव या देवळे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पार पाडण्यात येतो. असा हा नेहमीचा कार्यक्रम देवळे ग्रामस्थांच्या वतीने राबवण्यात येतो.
सर, आपण देवस्थानचे ट्रस्टचे
हा, या देवस्थानाचे ट्रस्ट आहे. या देवांच्या ट्रस्टीमध्ये मी बबन गणपत आंबेकर सचिव म्हणून काम बघतो.
हां.
आज सदतीस वर्षापासून हे ट्रस्ट एक पंचवीस लोकांच्या ट्रस्टीच्या माध्यमातून चालतं.
हो.
याला सर्व संपूर्ण ग्रामस्थांचा यांच्यामध्ये सहभाग असतो.
सर.
अशा पद्धतीने हा गावचा कारभार आज जवळजवळ सदतीस ते अडतीस वर्षापासून सुरू आहे.
अच्छा, चालेल. आपण माहिती दिल्याबद्दल आपलं हार्दिक आभार आणि आपण maval sahyadriला प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं म मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी देवले.
ओके.